नमस्कार. जय पवारांचे लग्न होणार या देशात. शाही विवाह सोहळ्यासाठी फक्त चारशे पाहुण्यांनाच निमंत्रण. राष्ट्रवादीतून फक्त दोनच नेत्यांना निमंत्रण पत्रिका. सविस्तर वृत्त पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. ऊंची लोगों की ऊंची पसंत असं म्हणतात ते काही खोटं नाही. पैसा असणाऱ्या लोकांना कशाचीच कमी नसते हे तुम्हाला काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आजकाल अनेकजण लग्न समारंभासाठी वाटेल तेवढा पैसा खर्च करायला तयार असतात, जेणेकरून ते लग्न अविस्मरणीय झालं पाहिजे. सध्या अशाच एका लग्नाची संपूर्ण महाराष्ट्रातच काय तर संपूर्ण देशात त्याची चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रातील राजकीय घराण्यांपैकी एक असलेलं घराणं म्हणजे पवार घराणं. या घरामध्ये गेल्या काही महिन्यामध्येच युगेंद्र पवार यांचा जंगी विवाह सोहळा पार पडला. त्यानंतरही पवार कुटुंबातील लगीनसराई अजून थांबलेली नाही. sharadpawar गटातील नातवाच्या लग्नानंतर आता ajitpawar गटातील लेकाचा शाही विवाह सोहळा रंगणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ajitpawar आणि राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार यांचे सुपुत्र जय पवार यांचं लग्न आता होणार आहे. हा शाही विवाह सोहळा चक्क बहरीन या देशामध्ये पार पडणार असून पाच डिसेंबरला दोघेजण विवाह बंधनात अडकणार आहेत. या सोहळ्यासाठी पवार कुटुंबियांकडून फक्त चारशे पाहुण्यांना निमंत्रण पाठवण्यात आलं असून पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा निमंत्रितांमध्ये समावेश आहे.